सातपूर गुरुशिष्य जयंती समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव 2025 सोहळ्यानिमित्त काल 11 एप्रिल रोजी सायंकाळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत सातपूर अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर सुप्रसिद्ध गायक अमोल पाळेकर प्रस्तुत शौर्यगाथा कर्तृत्वाची या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या गुरुशिष्य जयंती ज्योती जन्मोत्सव 2025 सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सातपूर गुरुशिष्य जयंती 2025 ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमाताई जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, महिला उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंडुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्या हस्ते शहरातील सर्वधर्मीय, सर्वपक्षीय, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांचा आकर्षक असे स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. आणि या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीनं भाजपा नेते महेश हिरे, शिवसेना उपनेते विजय करंजकर यांनी या समितीच्या कार्याचं कौतुक व्यक्त केलं.
या समितीने दरवर्षी या कार्यक्रमाचं नियोजन तर करत असतात, पण दरवर्षी त्याचा दर्जा हा सुधारत चालला आहे. आणि सातपूर पंचक्रोशीतील सर्वच पक्षाचे, म्हणजे असं कुठल्याही गावात होत नाही, सर्व पक्षी ही कमिटी असते. त्यात भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्ष आहे, फार मनसेपासून सगळे आहेत. आणि सगळे मिळून हे खूप चांगलं प्रतीक एकात्मतेचं आपलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया प्लस महिलांना आत्मसंरक्षण या सर्व गोष्टी केल्या. मी इथं म्हणेल की मी माझ्या एवढा कोणीच महात्मा ज्योतिबा, म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य देण्याएवढा माझ्या एवढं स्वातंत्र्य कोणीच दिले, कारण मी माझ्या सौभाग्यवतींना 6 वेळा, 3 वेळा नगरसेवक, 3 वेळा आमदार, दोनदा तर मला पण संधी होती, पण ओपन मधनं पण त्यांना मी उभं केलं आणि निवडून आणलं. अर्थात ते निवडून तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आल्या, पण असंच आपण सर्वांना स्त्रियांना पुढे करा. जो कोणी व्यापारात असेल, समाधान भाऊ तुम्ही व्यापारात आहे, तर ताईला व्यापार काही आकडेमोड शिकवा, तुमच्यापेक्षा चांगलं त्या करतील. बजरंग भाऊ बरं का, महिलांना ज्या ज्या क्षेत्रात आपण आहोत तिथे तुम्ही त्यांना ऍक्टिव्ह करा. स्त्री शक्ती हे खरंच मोठी आहे. मी सलाम करते या स्त्री शक्तीला आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा समितीला मला पूर्वक शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
पूर्ण भारतवर्षामध्ये ज्यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होतोय, ते आपले क्रांतीसूर्य महाराष्ट्र भूषण शिक्षण महर्षी, या महाराष्ट्राला दिशा आणि खऱ्या अर्थानं मार्ग दाखवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती, गुरु शिष्य जयंती.
ज्योती जन्मोत्सव खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी काय आहेत याची खरी ओळख करून देणारे क्रांतीसूर्य म्हटलं तर ते महात्मा ज्योतिराव फुले यांनाच म्हणता येईल. अशा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आपण सर्वजण या उत्साहात या सर्व मंडळांच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. आणि पुनश्च एक वार या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्व समितीचं मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रांती ज्योती.
सातपूर परिसरातील असंख्य नागरिक, महिला यांच्या उपस्थितीत अमोल पाळेकर प्रस्तुत शौर्यगाथा कर्तृत्वाची या भव्य सांस्कृतिक सोहळ्यात चित्रपट अभिनेत्री स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेतील पुतळा राणीसाहेब पल्लवी वैद्य तसेच सुप्रसिद्ध अभिनेता अधोक्षज कऱ्हाडे, पार्श्वगायक त्यागराज खाडीलकर, सुप्रसिद्ध नृत्यांगना आणि नृत्य दिग्दर्शक मोना डोंगरे, ज्येष्ठ अभिनेत्री पल्लवी पटवर्धन, सुप्रसिद्ध नृत्यांगना आणि अभिनेत्री सुमुखी अथानी, सुप्रसिद्ध अभिनेत्री नुपूर सावजी, पार्श्वगायिका वर्षा एखंडे, आदर्श शिंदे समूहाचा गायक अमित पगारे यांच्या समूहाने महाराष्ट्राच्या संस्कृतीचे संगीतमय दर्शन घडवीत अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाची शौर्यगाथा सादर केली. तर जयश्री जाधव या सुप्रसिद्ध अभिनेत्रीने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा संघर्षमय जीवनपट एकपात्री अभिनयातून सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
बली भीमा वाहिले फुले, माझ बली भीमा वाहिले फुले, धन्य धन्य झालो बदले महात्मा फुले, धन्य धन्य झालो बदले महात्मा फुले.
कोण समजतं कोण आहे स्वतःला? लगीन रे, वरात चाललेली आणि हे बामण बडबड करतात, म्हणतात की हो म्हणजे म्या त्यांच्यासोबत रस्त्यातून चालतोय कसं? तर एक बामण मोरा आला म्हणतो कसा,
ब्राह्मणांसोबत रस्त्यातून चालण्याचे धारिष्ट आलेच कुठून तुझ्यात? शूद्र जातीचा ना तू. जातीपातीची काही बंधने आहेत की नाही? की सारी बंधनं धुडकावून लावतोस? चार बुक शिकला म्हणजे जात बदललेली नाहीये तुझी. हं? इंग्रज राजवट आली म्हणजे तुम्हाला हवा तसं वागायला मुभा मिळाली असं नाही, समजलं? ही ही अशी.
बडबड केली त्यानं भर रस्त्यात. मग तुम्ही काय म्हणलात? म्या काय म्हणणार आहे, ऐकत होतो गप. पण सावी, ह्या पुढं मी सहन करणार नाही. पण मोहरा आलेल्या संकटाला सामोरं जायला तू तर माझ्या संगट उभी राहशील ना बघ? वय राहणार की. अहो मग तुमची बायको नव्ह का? मग तुम्ही जे करणार ते मी करणारच की. दोबाजी कृष्णा नावाचा म्हातारा न्हावी अध्यक्ष होता सभेचा. आणि विचार पटला म्हणून बाबाजी मोरे नावाच्या न्हाव्यानं सभेमोर निबंध वाचून दावला. बाई माणसाचं केस कापणार नाहीच, पण तिच्या घरातल्या पुरुष माणसाचं बी केस कापणार नाही असं ठरवलं. ही होती जातीपाती आणि स्त्री पुरुष तुलना वलांडून जनतेला घातलेली हाक. जाग व्हा, अरे जाग व्हा. लोकांसाठी आणखी काय तर करायला हवं म्हणून 23 सप्टेंबर 1873 ला सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. समाजाचं म्हणणं एकच, ईश्वर एक आहे, आपण समधी त्याची लेकरं आहोत, मग त्या ईश्वराची भक्ती करण्यासाठी मंदिया दलाल कशा पाहिजे? माणूस जातीनं नाही तर गुणानं श्रेष्ठ होतोय. म्हणून समाजानं सत्याचा शोधच नाही तर धोसरा काढायचं ठरवलं. हे समज निर्माण करणारा तो निर्मी शोधक समाजाची तुम्ही समधी कामं करताय. हे बघून मला मृत्यू हे बघून मला मृत्यू येतोय म्हणून मी आनंदानं त्याच्या स्वाधीन होतोय. माझ्या आयुष्यात मला जे समजा करावंसं वाटलं ते समजा मी केलं. त्या त्या थोड्याफार यशानं माझं समाधान झालेलं नाही, पण परत हे काम पुढे तुम्हाला समजांना चालू ठेवायचंय. शूद्रांच्या प्रगतीचं आणि उन्नतीचं काम तुमच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. तुमच्या कामात अडथळे येतील, पण घाबरून जाऊ नका. त्या त्या निर्मिकावर विश्वास ठेवा.
शेठजी, शेठजी, तुम्ही चाललात? अहो, आजवर तुमच्या संग जगले पण तुम्हाला सोडायला यायचं भाग्य लाभलं. हे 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 थरथरणारं हात तुम्ही घट केलं. हे हात हातात घेऊन रात रातभर समजावलं तुमच्या या सावीला.
पण आता या हातांना खंबीर व्हाया हवं. तर मी हे समजा तुमच्या संग का बोलले? देहातून गेलेल्यांचा भूतकाळ हा इतिहास असतो. त्यांनी केलेलं काम माणसाला विश्वास देतो. विचार माणसाला जागवतात. ते विचार आपण जिवंत ठेवायला हवेत. विचार माराया नग, होय, विचार माराया नग, हेच पुन्हा पुन्हा सांगणं.
तर पुन्हा पुन्हा तेच तेच सांगू, पुन्हा पुन्हा तेच तेच सांगू.
नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ कहा वृत्त न केले, कहा वृत्त न केले.
सातपूर गुरुशिष्य जयंती समितीच्या कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भरत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, पवन दोंदे, दीपक गांगुर्डे, गोकुळ तिडके, शिवाजी काळे, तुषार भंदुरे, हेमंत शिरसाट, दयाराम माळी, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Shashikant Sonawane, Harshal More, Dinesh Chavan यांच्यासह सातपूर गुरुशिष्य जयंती महोत्सव समिती मार्गदर्शक कोर कमिटीच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.